नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज 24 मराठीच्या आजच्या या दुसऱ्या खास रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजचा हा दुसरा खास रिपोर्ट आपण घेऊन येत आहोत worli hit and run याच्या अपडेट्स घेऊन. तर worli hit and run प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहाला शिवडी दंडाधिकारी न्यायालयाने 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गाडीची नंबर प्लेट ही गहाळ असून तिचा शोध पोलिसांना घ्यायचा आहे. आरोपीने ओळख लपवण्यासाठी केस आणि दाढी गाडीतच कापल्याचा पोलिसांचा न्यायालयात युक्तिवाद झाला. दरम्यान या प्रकरणात धक्कादायक आरोप होत आहे की ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आरोपीच्या वडिलांचा संबंध हा थेट अंडरवर्ल्ड गँगशी असल्याचा आरोप केलाय. संजय राऊत म्हणालेत की सरकारकडून आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे, हे प्रकरण साधं नाही. जसं पुणे प्रकरणात अग्रवाल फॅमिली आहे तशीच इथे मेहता फॅमिली आहे. मुलाचा जो बाप आहे त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासायला हवी. कोणत्या अंडरवर्ल्डशी याचा संबंध आहे, तो काय करतो, त्याची प्रॉपर्टी किती आहे, एवढ्या मोठ्या गाड्या कुठून येतात याचा तपास मुंबई पोलिसांना करावा लागेल. हा मुख्यमंत्र्यांचा खास माणूस कसा झाला ज्याचा संबंध अंडरवर्ल्ड गँगशी आहे? बोरिवली पोलीस ठाण्यात जाऊन त्याचा रेकॉर्ड तपासा. मी मुंबई पोलीस आयुक्तांना आवाहन करतो, त्याचा रेकॉर्ड समोर आणा. एकनाथ शिंदे सोबत कोणत्या प्रकारची लोक बसले आहेत ते कळेल. हा जो आरोपी आहे जो ड्रग्जच्या नशेत होता आणि ही नशा मेडिकल रिपोर्ट्समध्ये येऊ नये यासाठी 3 दिवसांसाठी त्याला फरार केलं होतं आणि नंतर त्याला अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांवरती देखील संशय येऊ शकतो. केलेला प्रकार अत्यंत अमानुष आहे, त्यामुळे असा व्यक्ती कारागृहातून सुटू नये असे संजय राऊत यांनी म्हटलंय. त्याचबरोबर जर कोणी त्याला सोडवण्याचा प्रयत्न करेल तर रस्त्यावर उतरून लोकांनी पोलिसांना याचं उत्तर मागायला हवं. आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न पहिल्या दिवसापासून केला जात आहे आणि त्याचबरोबर कारण ह्याचं आहे की मुलाचा जो बाप आहे तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा नेता आहे असा आरोप देखील संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. तसंच संजय राऊत असेही म्हणतात की महाराष्ट्रातील शिंदे सरकार हे गुन्हेगारांना पाठीशी घालणारं सरकार आहे. हे सरकार गुन्हेगारी स्वरूपातून निर्माण झाले असून अनेक गुन्हेगारांना संरक्षण देऊन बनवले आहे, त्यामुळे यांची मानसिकता गुन्हेगारी स्वरूपाची आहे. गुन्हेगारांना प्रोटेक्शन द्यायचं आणि आपल्या पक्षात सामील करून घ्यायचं हा त्यांचा उद्देश आहे. worli hit and run केसमध्ये देखील नेमकं हेच झालं आहे. ज्या प्रकारे महिलेला रस्त्यावर आणून वारंवार चिरडण्याचा प्रकार झाला, हा एखादा नराधम नशा आणि पैशाची मस्ती असणाराच नराधम हे करू शकतो.
एका मराठी महिलेची रस्त्यावर ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली आहे आणि मुंबई पोलिसांना आरोपी 3 दिवस सापडत नाही हे कोणालाच खरं वाटेल का? त्याच्या शरीरातील नशेचा अंमली पदार्थ हा मेडिकल रिपोर्ट्समध्ये येऊ नये यासाठी त्याला 3 दिवस फरार ठेवण्यात आला आहे आणि आता त्याला आणण्यात आलं आहे. हे संपूर्ण कुटुंब गुन्हेगार आहे. फाशीची शिक्षा मुंबई पोलिसांनी मागायला हवी. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे. हे कुटुंब मराठी अभिनेते जयंत वाडकर यांचे नातेवाईक आहेत. आता कुठे गेली मराठी फिल्म इंडस्ट्री? एरवी आपण कॉमेंट देत असता आता का हा टाळकुटेपणा? तर काय करते आहे मराठी फिल्म इंडस्ट्री असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. तर आता का मूग गिळून गप्प बसता, तर कसलं मराठीपण आहे तुमच्यामध्ये असाही प्रश्न त्यांनी यावेळी विचारला आहे. तर अशा प्रकारे एका गंभीर आरोपीला आता सध्या ताब्यात घेण्यात आला आहे. मात्र लवकरात लवकर त्याला शिक्षा सुनावण्यात येईल आणि योग्य ती कारवाई त्याच्यावर करण्यात येईल अशी सर्वच नागरिक जे आहेत ते अपेक्षा धरून आहेत. तर अशाच खास रिपोर्टसाठी पाहत रहा न्यूज 24 मराठी.